क्रमांक या मैदानातले Semi एक आणि एक.
सोडा. गाड्या सुटल्या. सेमी मैदानातला एक सुटला आणि एक मध्ये धुरा उडायला सुरुवात झाली. कोण होणार पहिला गुलालाचा मानकरी, पहिला सेमीचा या ठिकाणी विजेता? सुंदर अशी लढत चालू आहे. खालच्या साईडनं भोपरकरांची गाडी पळते, अड्याल मोरदरीकरांचा हरणे आहे, परंतु पड्याल सुंदर अशी गाडी पळते. अतिशय सुंदर आणि लढत झाली.
लढत नाही, पलीकडे निर्विवाद वर्चस्व छोटू ड्रायव्हरचं.
सेमी फायनल एकचा निकाल. सुंदर असा पेडगावकरांचा आदतचं भव्य आणि दिव्य मैदान. अकराशे गाड्यामध्ये या ठिकाणी एकूण एकशे सहा बैलगाडी मालक सेमीला पात्र झाले. त्यातला पहिला सेमी दहा झाला आणि दहाचा सेमी सेमी क्रमांक एक मधून दहा नंबर तासानं पाहिलेली गाडी कुमार आयुष अमरमाळी, संदीपभाई माळी भोपर यांचा हरण्या आणि इंजिनियर अमोल भाऊ राठोड वादळ ग्रुप पोखरी छत्रपती संभाजीनगर यांचा देवाभाई ही गाडी फायनलला पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. पत्रकार शेखर जाधव आणि मुन्ना मुल्ला या ठिकाणी उपस्थित आहेत. दैनिक लोकमतचे त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत. हा दुसरा लावून घ्या.